नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर तुम्ही सगळ्यांनी कोकणातली प्रसिद्ध असणारी आंबोळी हे नाव तर ऐकलंच असेल, काहींनी खाल्ली पण असेल. तर आज आपण ह्या आंबोळीचं प्रीमिक्स कसं करायचं ते बघणार आहोत. ही आंबोळी तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत किंवा मग गूळ घालून केलेल्या नारळाच्या दुधासोबत असं खाऊ शकता. आंबोळी म्हणजे काय, तर थोडक्यात आपला डोसा जो असतो तशाच प्रकारे असतो, फक्त हे आंबोळी जी आहे ती कोकणात जास्त प्रसिद्ध असते, कारण की ह्याच्यामध्ये सर्वात जास्त वापर हा तांदळाचा केला जातो आणि त्यासोबतच ही हेल्दी अशी पण आहे. तर चला बघूया या आंबोळीचं प्रीमिक्स कसं करायचं. एकदा का प्रीमिक्स तुम्ही करून ठेवलात की तुम्ही कधीही म्हणजे सकाळच्या नाश्त्याला किंवा डब्यासाठी तुम्ही ही आंबोळी करून खाऊ शकता. तर चला बघूयात हे आंबोळीचं प्रीमिक्स कसं करायचं. तर त्यासाठी मी इथे सहा वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता मी ह्या वाटीप्रमाणे प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी कुठलीही वाटी, तुमच्या घरात जी वाटी असेल किंवा ग्लास, त्याच्याने प्रमाण घेऊ शकता. तर या वाटीप्रमाणे मी हे सगळं प्रमाण घेतलेलं आहे. आणि सहा वाटी तांदूळ, त्यानंतर दोन वाटी उडीद डाळ. तांदूळ जे आहे ते आपल्याला जुनं तांदूळच वापरायचं आहे किंवा रेशनचं तांदूळ जे असतं ते. दोन वाटी उडदाची डाळ, एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी पोहे आणि त्यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे चार टेबलस्पून धने, दोन टेबलस्पून सायट्रिक ॲसिड जे म्हणजे एकदम असं आंबट असतं आणि याच्याने आपली आंबोळी जी आहे त्यामध्ये आंबटपणा येतो थोडासा, म्हणून ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर एक टेबलस्पून मेथीदाणे आणि दोन टेबलस्पून जिरे. तर तांदूळ आणि डाळी ह्या मी अशा एका कापडामध्ये टाकून स्वच्छ अशा करून घेतलेल्या आहेत. तुम्ही त्यांना धुवून घेतलं तरीही चालेल किंवा अशा कापडामधून छान असं पुसून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरची जी सगळी घाण असेल किंवा पावडर लावलेली असेल ती सगळी निघते. तर अशा स्वच्छ कापडाने आपल्याला हे सगळे तांदूळ आणि डाळी स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सगळे तांदूळ, उडीद डाळ, डाळ आणि पोहे हे सगळं कापडाने थोडंसं छान असं पुसून घेतलेलं आहे. चला तर आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक मोठी कढई घेतलेली आहे आणि आपण गॅसची फ्लेम ऑन करूया. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमला ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे तांदूळ जे आहे ते थोडे थोडे करून भाजून घेते.
अगदी जास्त असं नाही भाजायचं, फक्त थोडंसं हलकं असं भाजायचं आहे आपल्याला. आणि आपण मेन म्हणजे भाजतोय का तर ह्याला जाळी किडे लागू नये प्रीमिक्सला आपल्या, म्हणून जास्त दिवस टिकण्यासाठी थोडंसं सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते थोडेसे भाजून घ्यायचे. आपलं प्रीमिक्स जे आहे ते लवकर खराब होत नाही हे असं सगळे इन्ग्रेडियंट्स भाजून घेतल्यामुळे जास्त दिवस टिकतं. तर इथे तांदूळ जे आहे ते थोडेसे मी भाजून घेतलेले आहेत. अगदीच जास्त असे नाही भाजायचे, थोडेसेच भाजायचे आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर ह्या एका परातीमध्ये मी सगळं जे भाजलेलं आहे ते सगळं काढून घेणार आहे. तुम्ही एका पाटीमध्ये किंवा परातीमध्ये मोठ्या अशा सगळं भाजलेलं काढू शकता. ते सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे तसं पण. तर अशाच प्रकारे मी सगळे तांदूळ जे आहे ते भाजून घेते आणि मग आपण बघूया. तर इथे आपण सगळे तांदूळ छान मस्त असे भाजून घेतलेले आहेत. सहा वाटी तांदूळ. तर आता आपण उडदाची डाळ भाजून घेऊयात. दोन वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे इथे. आपण जे हे प्रमाण घेतलेलं आहे ते सगळं प्रमाण मिळून अडीच किलो असं होतं. म्हणजे आपलं प्रीमिक्स जे आहे ते अडीच किलोचं होईल. तुम्हाला जर का एक ते दीड किलोचं करायचं असेल तर मी जेवढं प्रमाण घेतलेलं आहे त्याच्या हाफ घ्या. तर इथे आपण तीन ते चार मिनिट उडदाची डाळ पण भाजून घेतलेली आहे. ही पण आपण त्या परातीमध्ये काढून घेऊया. आता आपण हरभरा डाळ भाजून घेऊयात. एक वाटी हरभरा डाळ आहे. ही पण आपल्याला साधारण चार ते पाच मिनिटं भाजून घ्यायची आहे.
तर आता इथे आपली हरभरा डाळ पण छान अशी भाजून झालेली आहे, आपण त्या परातीमध्ये काढून घेऊ. आणि आता इथे आपण पोहे जे आहे ते एक साधारण एक मिनिट असं भाजून घेणार आहोत. जास्त असे नाही भाजायचे आहेत, फक्त थोडेसे गरम व्हावेत एवढंच, कारण की इथे आपण सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते सगळे भाजून घेतलेले आहेत, म्हणून पोहे पण आपण थोडेसे भाजून घेतोय. लो फ्लेमवरती थोडेसे गरम होतोपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर आता इथे पोहे पण आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. फक्त थोडेसे गरम करायचे, एवढेच पोहे भाजायचे आहेत, जास्त असे भाजून नाही घेतलेले, कलर चेंज होतोपर्यंत नाही भाजायचे. तर इथे आपण सगळं भाजून घेतलेलं आहे. आता आपण धणे चार टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, ते पण आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यासोबतच दोन टेबलस्पून जिरे आणि एक टेबलस्पून मेथीदाणे. हे सगळं आता आपण थोडंसं भाजून घेऊ. मेथीदाणे जे आहेत ते आपलं जे आंबोळीचं पीठ आहे ते आंबण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासोबतच त्याचा स्वाद पण खूप छान येतो, म्हणून आपण इथे मेथीदाणे घेतलेले आहेत. सोबतच धने आणि जिरे घेतलेले आहेत, त्याचा पण स्वाद त्या प्रीमिक्समध्ये खूप छान असा येईल. दोन मिनटं आपल्याला फक्त हे भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही, लो फ्लेमवरती. तर आता धणे, जिरे आणि मेथीदाणे पण आपण छान असे भाजून घेतलेत आणि आता सगळं आपण मस्त असं भाजून घेतलेलं आहे इथे. आणि त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत हे सायट्रिक ॲसिड. याच्याने आंबोळीचं प्रीमिक्स याच्यामध्ये थोडासा आंबटपणा येतो, जे की चवीला खूप छान असं लागतं. आणि सोबतच सायट्रिक ॲसिडने आपली आंबोळी जी आहे ती छान स्पंजी अशी होते आणि फुगते अशी. तर आता आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलंच आहे. तसं तर फक्त हे आपल्याला चक्कीमधून दळून आणायचं आहे, एवढंच बाकी आहे. तर जर का घरघंटी असेल तर दोन नंबरच्या चाळणीवरती हे पीठ दळायला सांगायचं. आणि तुम्ही जर का तुम्हाला अगदीच लगेचच हवं असेल म्हणजे सकाळच्या डब्यासाठी वगैरे, तर तुम्ही घरच्या घरी हे मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. तर आता आपण हे बारीक झाल्यानंतर बघूया.
तर आता तुम्ही इथे बघू शकता मी हे दळून आणलेलं आहे आणि अगदीच जास्त बारीक असं नाही करायचं आहे. म्हणजे जर का तुमच्याकडे घरी असेल घरघंटी तर त्याच्या दोन नंबरच्या चाळणीने हे आपल्याला दळायचं आहे. हे प्रीमिक्स जे आहे ते असं एका काचेच्या बरणीमध्ये म्हणजे एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला मॉइश्चर असं लागलं नाही पाहिजे, म्हणजे आपलं जे प्रीमिक्स आहे ते जास्त दिवस टिकतं. तर आता याच्यापासून तुम्ही कधीही आंबोळी बनवू शकता सकाळी नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी. डब्यासाठी घाईघाई असते तर काय बनवावं सुचत नाही, तर हे प्रीमिक्स एकदा करून ठेवाल तर तुम्ही कधी पण डब्याला नाश्त्याला देऊ शकता. आणि म्हणजे आपण इडलीवरती जी चटणी खातो तीसुद्धा चटणी याच्यावरती खूप मस्त लागते, ओल्या नारळाची चटणी. त्यानंतर तुम्ही याच्यासोबत बटाट्याची भाजी खाऊ शकता. त्यानंतर कोकणामध्ये खास करून गूळ घातलेल्या नारळाचं दूध याच्यासोबत घेतात, तर तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता. तर तुम्हाला जर का हे प्रीमिक्सची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला नक्की लाईक करा. याच्यापासून आंबोळी कशी करायची हे मी तुम्हाला लवकरच दाखवेन. तर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि हे आंबोळीचं इन्स्टंट प्रीमिक्स तुम्हीसुद्धा नक्की बनवून ठेवा. आणि जर का तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.